राहतंय, सांग, म्हणायचं नाही तू कोणाला काय. तुला सांगतोय तुला पुढे काही कर बोलू नाही तुला, पण आज सांगतो तुला मी. आणि माझ्याशी गाठ कर ना, कुणाला सोपं नाही गावात. वाटच लावली एखाद्याची, तुम्हाला मी सांगतो. हे काय असतं की येतील जातील इलेक्शन हो, नंतर कोणी तुम्हाला आई बाप, तुम्हाला माझ्याशिवाय कोण नाही गावाला आई बाप. झक मारा तू करणार प्रपंच दातात गुंतल्यानंतर माझीच मदत लागते ह्या सगळ्यांना. लागते का नाही तुला मदत? लागते का नाही सांग. काय तू जात गंमत करून नाही नाही, सांगतो तर ते सांगतो.
नाही नाही, काय मी तर काय बोललो का तेव्हा?
एक मिनिट तू सांगतो, तू जागेवर बस, लय जास्त करू नको, मस्त काम माही करू नको. सापडला तुला तुला हो, सांगतोय, तू तुला सांगतोय.
नाही, काय केलंय मी त्यांना?
हा तू का
अरे गावात गावात राहायचं विरोध
मी काय म्हणलोय?
तुला लाज कधी वाटत?
माझ्या
तू लय मोठा बरं का
मामाला लय विरोध करू नको माझ्या. आहे का माहिती?
ना आलाय का तुला? कोण सांगणार तुला? घंटा कोण विचारणार आहे तुला?
एवढं मामा पिसरत नाही कोणा कधी गावात.
मला करू नको अजून नीट हे करेल तुला सांगतो. माझ्याशी गाठ आहे प्रत्येकाच्या हातात गुंतल. तू कोण आला ना आला का येणार मतदारापुरतं गोड बोलणार, 40 लोकांना नोकरीची आयमिस दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का तो एकले.
हो बरोबर आहे. ए वाट्या मावर हो त्याला, हो त्याला बोलू त्याला, त्याला बोलावं लागेल त्याला.
हा एकल्याने तो बेकारी का एकल्याने तो गाव बेकारी केली. अख्खा गाव मामा जिल्हा मागाय जिल्हा जिल्हा मागाय.
एवढं सगळं कोण करतो आराम कर सानंतर कोण येणार तुझा?
हो का आम्ही मतदान करतो माणसाला फेटावता काय?
ए काय करू, काय काय करू, अजिबात काय करू नको बस.
ए मागवतो तू, आम्ही बोलतोय, आम्ही बोलतोय का बस मतदान
काय काय झालं?
काय करू, काय करू, काय करू नको का बस.
करून आलो आम्ही.
कोणी काय बोलणार त्याला?
शांत बस थांब. तू तर असा कसा काय आहे?
गावाची बेकारी केली ना आला का नाश्ता बना करतो सगळीकडे.
हा
500-400 लोकांना नोकरी ऍडमिशन करणार तुम्ही.
5 मिनिटं लागतील का काम धंदा बंद करायला हे करायला? मग आमच्या मामाला
आपण काय बोललो?
काय ना आराम कोण मार खायचे तुला सांगतो तुला.
जातो तुझा तुझा आता जातो जातो जा.
जा तिकडं.
जाऊ दे, विषय
मांडव काय टाकतोय, काय काय करतोय, पत्रिका काय करताय का तुम्ही नाटक? मामाच्या मोहर जिल्हा हलवलाय मामाने. मी आज बोलतो बाकी घेऊन, पण तुला किंमत गावात देऊ देतो नाही. मामा समोर सांगतो तुला, कुणाला सांगायला सांग. काय गप म्हणजे? हा काय गप म्हणजे म्हणजे काय? माझ्या मामाचा हेल्मेट करतो काय तू?
ए गबस बोलू त्याला, बोलून दे.
माझ्या मामाचा हेल्मेट करतो
जा त्याला.
मी कुठं काय म्हणलंय तेव्हा?
मग जाऊ द्या म्हणल्यावर अजिबात हे करायचं ना.
मामा आहेत, मामा आहेतच की.
तू ना तू जर आज कोण मस्ती केली ना तुझी मस्ती उतरेल तुला सांगतो, तुला सांगतो. कोण तुला कोण कोण बारामध्ये कोण येणार नाही नालाय का? माझ्याशिवाय कोण नाही. ए तुम्ही कशाला आले, तुम्ही कशाला आले इकडं?
तू शांत बस. ए पळा तुम्ही, ए जावा.
तुम्ही येऊ नका. तू नीट वाग, नीट वाग. तुझी लायकी काय तुझी बघ. त्यानंतर सांगणार तुझा बाप ह्यांना कोणाला मदत करणार? मीच मदत करणार आहे सगळ्याला.
गावात करा तुम्ही गावात
कोण ह्यांना मदत? मीच करणार आहे मदत. जागेवर इथं पळू नको. खाचेल मार तुला, तुला मार दिला तर तुला कोण येणार? तुझ्यासाठी कोण येणार नाही तिथं. तुला दिलं तरी ग बाई
टाकून त्याच्यावर. तू का बस, तू का बस, तू शांत बस. आम्ही
काय रे जा. तुझ्या गावात राहतो
चल जा, चल जा, जा की का थांबताय मामाच्या मोर?
थांब, थांबत नाही, जातोय.
चल जा. तूच एकला विरुद्ध चाललेला आहे त्या ह्याच्यात.
पैसा मादर मी करतोय. हा एकला चला, मी हाय तुझ्या समोर.
तू एकला विरुद्ध चाललाय, बाकी काय नाही.
गावाची वाट लावली सगळ्या.
लाज कशी वाटत नाही तुला? नोकरदार आहे की तू? त्याला बरं का, ह्याचे आता बघतो सगळी येत नाही, प्रत्येकाला मदत केली दिवा. तू आता करशील पण सहा नंतर कोण आहे तुला? तू कोणते करणार नाही मदत गावाला?
ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या बोल बिनधास्त चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.